जालना येथे धनगर समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी विराट महामोर्चा काढण्यात आला. या मागणीसाठी धनगर योद्धा दीपक बोराडे हे दिनांक 17 सप्टेंबरपासून उपोषणास बसले असून आज त्यांचा उपोषणाचा 8वा दिवस आहे. तसेच धनगर समाज बांधवांना विराट महामोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत लाखोंच्या संख्येने वृद्ध महिला, पुरुष, तरुण तरुणी, लहान मुले, विद्यार्थी राज्यभरातून सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले आहे.
आज माझे बाबा म्हणजे दीपक बोराडे यांना उपोषण करत असताना आले आहेत आणि आज आम्ही हा विराट इशारा मोर्चा काढलेला आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला जे संविधानाने दिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, ते आम्हाला मिळावं. ते आम्हाला संविधानात दिलेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करून द्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि माझे बाबा 8 दिवसापासून उपोषण करतायत. जसे ते ठणठणीत भरून निघाले होते तसेच आम्हाला ते घरी वापस पाहिजे. जर त्यांना काहीही झालं तर हा पूर्ण धनगर समाज काय, त्यांचा काय प्रतिक्रिया राहील, काय त्यांचा आक्रोश राहील याचा सरकार विचार सुद्धा करू शकत नाही.
लाखोच्या संख्येने धनगर समाज बांधव जालना इथे ST आरक्षणासाठी आलेला आहे आणि आमचे मोठे बंधू दीपक भाऊ बोराडे हे गेले 8 दिवस झाले प्राणांतिक उपोषण करतात, पण हे सरकारने आणखीपर्यंत या उपोषणाला पाठिंबा दिलेला नाही, उपोषणाच्या ठिकाणी आलेले नाही, कोणीही मंत्री किंवा संत्री इथं आलेले नाही. त्यांनी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. सर्वप्रथम आम्हाला सांगायचं आहे की 2014ला फडणवीस साहेब जेव्हा प्रदेशाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीने, त्यांनी शब्द दिला होता की आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ. अशा 100 पेक्षा जास्त कॅबिनेट झाल्या तरी पण धनगरांना फक्त काही आरक्षण मिळालेलं नाही. त्याच्यामुळे सरकारची खुर्ची सुद्धा खाली करण्याची ताकद ह्या धनगरांमध्ये आहे. आणि आज आमचा इशारा मोर्चा असणार आहे. फडणवीस सरकारने आज आम्हाला GR नाही दिला तर आम्ही सरकारला एक गंभीर इशारा देतो की धनगर समाज महाराष्ट्रातील तमाम हे तीव्र वादळ या भाजपच्या आणि महायुतीमधले जे जे घटक पक्ष आहेत अजितदादा आणि शिंदे साहेब यांना इशारा देऊ इच्छितो. आज आमचा निर्णय होणार आहे. दीपक भाऊ ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने धनगर समाजाची दिशा ठरणार आहे. कारण आम्हाला सरकारने बघा एकाला दुसरा न्याय, जालनामध्ये किती मोठं आंदोलन उभं झालेलं आहे प्रत्येक समाजाचं, पण सरकार इथं पायघड्या घालतं. मुख्यमंत्री येतात उपोषणाच्या ठिकाणी, मग एका मराठा समाजासाठी जर मुख्यमंत्री येऊ शकतात जरांगेसाठी, तर मग संविधानिक पद्धतीने मागणी करणाऱ्या आमच्या दीपक भाऊसाठी मुख्यमंत्री कधी येणार? हा आमचा सरकारला इशारा आहे आणि सवाल आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री इथे नाही आले तर आम्ही कुठून कोणीही इथून उठणार नाही, आम्ही जालना सोडणार नाही. मुख्यमंत्री साहेबांनी इथं आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सरकार दखल घेत नाही, कारण सरकार जातीवादी आहे. सरकारला फक्त शिव्या देणाऱ्या, आईवरून शिव्या देणाऱ्या लोकांची सरकार काळजी करतं, कारण ते त्यांचे जावई आहेत. पण जे संविधानिक मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे जे लोक आहेत, आमचे दीपक भाऊ रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहेत, त्यांनी संविधानाच्या मार्गाने जाऊन आंदोलन केले धनगर समाजासाठी, 8 दिवस उपोषण केले. आमची मागणी आजची नाहीये, गेली 36 वर्ष पूर्वीपासूनची मागणी आहे. तरी पण भोळ्या धनगरांना फसवण्याचं काम हे फडणवीस सरकारने केले, त्यामुळे फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे जाणून बुजून सरकार आम्हाला दुर्लक्षित करत आहे. डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे, समता परिषद सरचिटणीस.
की आमचे उपोषणकर्ते दीपक भाऊ बोराडे गेल्या 8 दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे आणि समाजासाठी या ठिकाणी उपोषण करत आहे. तरी या ठिकाणी आजचा हा इशारा मोर्चा आम्ही शासनाला देत आहोत की आमची जी मागणी आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये त्या ठिकाणी आम्हाला आरक्षण दिलं होतं, ST आरक्षण दिलं होतं, परंतु या देशामध्ये हिंदी भाषा असल्यामुळे धनगड आणि धनगर या शब्दाचा जो फरक आहे महाराष्ट्रामध्ये तो र लिहिला गेला आणि या छोट्याशा चुकीमुळे स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर देखील या ठिकाणी आमची अंमलबजावणी होत नाही. अनेक राज्यकर्ते या ठिकाणी राज्यावरती बसलेत. आमच्या धनगर समाजाचं त्या ठिकाणी त्यांनी मतदान घेतलं, परंतु आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. आमच्या समाजामध्ये या ठिकाणी नेतृत्व करणारे लोक नाही आहे. या राज्यकर्त्यांनी याचा गैरफायदा या ठिकाणी घेतलेला आहे.
उपनगर अध्यक्ष मुदखेड, नांदेड जिल्हा, आमचे धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराडे हे मागील 8 दिवसापासून उपोषणाला बसले असून आम्ही सर्व धनगर समाज बांधव शासनाला विनंती वजा इशारा देतो, आमच्या दीपक भाऊ बोराडेच्या बाबतीत जर आपण सहानुभूतीपूर्वक विचार नाही केला, आमच्या धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीचा आपण विचार नाही केला तर धनगर समाज नक्कीच या शासनाला धडा शिकवेल. या निमित्तानं मी एवढंच बोलतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आमचे दीपक भाऊ बोराडे.